हाय गाईज, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. बिग बॉसचा नवीन अपडेट समोर आलेला आहे. तर ह्या अपडेटमध्ये बिग बॉसने घरातल्या सदस्यांना सांगितलेलं आहे घराच्या बाहेर कोण जाईल आणि घरामध्ये कोण राहील. अरबाज, जान्हवी, निक्की, सूरज आणि वर्षाताई हे 5 सदस्य गेल्या आठवड्यामध्ये नॉमिनेट झाले होते. तर ह्या आठवड्यामध्ये प्रेक्षकांच्या मतानुसार घराबाहेर कोण पडणार आहे हे आपल्याला कळणार आहे. बॅग उघडून बॅगमधली पाटी आपल्याला बाहेर काढायची आहे आणि त्या पाटीवरती ज्या व्यक्तीच्या हातात सेफ म्हणून येईल ती व्यक्ती सेफ होणार आहे. तर जान्हवी, सूरज आणि वर्षाताई हे तिघेही सेफ झालेले आहेत. प्रेक्षकांनी यांना सेफ केलेलं आहे. तर त्याचबरोबर अरबाज आणि निक्की दोघेही डेंजर झोनमध्ये आहेत. तर घरातले सगळेजण खूप आनंदी आहेत. तर इकडे आपण पाहू शकतो अरबाज आणि निक्की हे दोघेही खूप उदास आहेत आणि त्यांना खूप दुःख वाटते की ते आता घर सोडून जाणार आहेत. तर बिग बॉसने त्यांना सांगितलेलं आहे, अरबाज आणि निक्की तुम्ही दोघेही डेंजर झोनमध्ये आहात. तर घरातले बाकी सदस्य देखील त्याचबरोबर उदास झालेले आहेत, कारण अरबाज आणि निक्की ह्या दोघांपैकी कोणाला तरी घर सोडावं लागणार आहे. अरबाज निक्कीला सहारा देण्याचा प्रयत्न करतोय, तो तिला समजवण्याचा प्रयत्न करत आहे, सहानुभूती देत आहे. तर याचबरोबर जान्हवीला सुद्धा धक्का बसलेला आहे आणि जान्हवी आणि त्यांची मैत्री खूप घट्ट होती. निक्की मात्र रडून बेहाल झालेली आहे. निक्कीच्या हातातला हा चान्स तिने गमावला आहे स्वतः. आज संध्याकाळी निक्की किंवा अरबाज ह्या दोघांपैकी कोणाला तरी घराबाहेर आज पडावंच लागणार आहे असा बिग बॉसने आदेश दिलेला आहे. तर हा भाग पाहायला सुद्धा प्रेक्षकांना मजा येणार आहे किंवा प्रेक्षकांच्या मनासारखं आजचा भाग घडलेला आहे. आणि निक्की तांबोळी अरबाजच्या गळ्याला पडून खूप रडते. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आज रात्री पाहायला विसरू नका bhaucha dhakka.